नमस्कार विद्यार्थी मित्र हो, आपण पाहणार आहोत मराठी 422 मधलं तिसरं पुस्तक, ज्याचं नाव आहे दलित साहित्य. या पुस्तकामध्ये 6 घटकांचा समावेश झालेला आहे. घटक क्रमांक 1 सामाजिक चळवळी आणि दलित साहित्य, घटक क्रमांक 2 दलित साहित्य संकल्पना स्वरूप, घटक क्रमांक 3 दलित जाणीवेचे स्वरूप, घटक क्रमांक 4 आहे दलित साहित्याची परंपरा आणि आविष्काराचे बदलते स्वरूप, घटक क्रमांक 5 दलित साहित्य आणि वाङ्मय समीक्षा आणि घटक क्रमांक 6 भारतीय दलित साहित्य. एकूणच या पुस्तकामध्ये आपण नवसाहित्य, ग्रामीण साहित्य याचा परिचय करून घेतलेला आहे आणि हे तिसरं पुस्तक आपण पाहणार आहोत दलित साहित्य. आपल्या सगळ्यांना माहीतच आहे की 1960 नंतर मराठी साहित्यामध्ये अनेक प्रवाह उदयास आले. दलित साहित्य, ग्रामीण साहित्य, स्त्रीवादी साहित्य, आदिवासी साहित्य, जनवादी साहित्य, ख्रिस्ती साहित्य, मुस्लिम साहित्य, जैन साहित्य, कामगार वर्गाचे साहित्य अशी वेगवेगळी नावं आपल्याला सांगता येतील. आणि या सगळ्या प्रवाहांपैकी एक महत्त्वाचा साहित्य प्रवाह म्हणजे दलित साहित्य होय. दलित साहित्यामुळे मराठी साहित्य विश्वात नवे अनुभव विश्व, नव्या जाणीवा प्रवाहित झाल्या. त्यामुळे मराठी साहित्याचा अवकाश अधिक व्यापक बनला. एकूणच ज्या काही सामाजिक चळवळीची ऊर्जा घेऊन दलित साहित्य प्रवाह उदयाला झाला होता, त्यामुळे साहित्य आणि सामाजिक चळवळींचा अनुबंध दिसून येतो. आणि ब्रिटिश सत्तेचे महाराष्ट्रावरील परिणाम हे आपण जाणतोच की आधुनिक युगात आपण लोकशाही मूल्यांचा स्वीकार केला. स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्यायावर आधारित अशी लोकशाही व्यवस्था आपल्याकडे आहे. परंतु ब्रिटिश पूर्व भारतीय जीवनाचा विचार केला तर तेव्हा रूढीग्रस्त परंपरावादी, वर्णाश्रम धर्माचे प्राबल्य मान्य करणारे, जाती व्यवस्था आणि धर्मव्यवस्थेचे कठोर पालन करणारे असे होते. मग धर्मश्रद्धांविरोधी कार्य करणाऱ्यांना कठोर शासन केले जात. 1818मध्ये पेशवाईचा अस्त झाला. उच्चवर्णीयांमध्ये बालविवाह, सतीप्रथा, विधवांच्या पुनर्विवाहास बंदी, केशवपणासारखी काही वेगवेगळ्या रीती किंवा स्त्री शिक्षण बंदी इत्यादी अनिष्ट प्रथा सुरू होत्या. आणि कुठंतरी मग समाजसुधारकांनी शस्त्र उचललं, वेगवेगळ्या चळवळी उभ्या केल्या आणि त्यातून मग बदल झालेले दिसतात. इंग्रजी राजवट आली, त्यानंतर साम्राज्य विस्ताराचा प्रारंभ व्यापाराच्या हेतूने त्यांनी केला होता आणि मिशनऱ्यांनी वेगवेगळ्या शाळा उभ्या केल्या, दवाखाने उघडले, लोकाश्रय प्राप्त त्यांना झाला आणि न्यायपद्धतीवर जात पंचायत असलेली वर्चस्व संपुष्टात येऊन नवीन न्यायव्यवस्था तयार झाली. आणि हे सारे ब्रिटिशांच्या आगमनामुळे बरंचसं घडलं. आणि या साऱ्या ऐतिहासिक घटनांकडे नव्याने निकोप दृष्टीने पाहण्याची, त्याचा अर्थ लावण्याची गरज 1960 नंतर दलित साहित्याने विकसित केली. महात्मा फुलेंनी देखील बऱ्याचशा चळवळी या दरम्यान उभारल्या होत्या, ज्याच्यामध्ये शोषण मुक्ती, मानवी समाज निर्मितीसाठी प्रसंगी सदाचांशी, प्रसंगी विजातीयांशी, उच्चवर्णीयांशी दोन हात करणारा महायोद्धा म्हणजे महात्मा फुले होत.
1848मध्ये अस्पृश्य मुलींसाठी शाळा काढून त्यांनी आपल्या कार्याचा आरंभ केला. 1851मध्ये अस्पृश्यांसाठी शाळा, 1868मध्ये अस्पृश्यांसाठी स्वतःच्या घरातील विहीर खुली केली. बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना केली. दुष्काळग्रस्त मुलांसाठी अन्नछत्र चालवले. सत्यशोधक समाजाची स्थापना केली. केशवपनासारखी पाशवी परंपरा बंद व्हावी म्हणून न्हाव्यांचा संप घडवून आणला. अशा बऱ्याचशा चळवळी महात्मा फुले यांनी केल्या. सत्यशोधक समाजाची स्थापना एका अर्थाने धार्मिक बंडच होते. स्त्री, शूद्रादी, अतिशूद्र अशा ज्या सर्व शोषितांचा उल्लेख महात्मा फुले करत असतात. त्याचा अर्थ बहुजन, दलित, शेतकरी आणि स्त्री इत्यादी शोषितांचा महात्मा फुले एकच वर्ग कल्पितात. प्रत्यक्ष मानवी जीवनातील चळवळी आणि वाङ्मयीन चळवळ यांच्यात एकत्व असावे, साधर्म्य असावे अशी महात्मा फुले यांची धारणा दिसून येते. 1955मध्ये त्यांनी तृतीय रत्न नावाचे नाटक लिहिले आणि धर्माच्या नावाने शेतकऱ्याचे होणारे शोषण या नाटकाचा विषय बनला. गुलामगिरी हा त्यांचा प्रश्न ग्रंथ जो आहे हा प्रश्नोत्तर स्वरूपाचा आहे. शेतकऱ्याचे असूड हे महात्मा फुलेंनी प्रस्थापित व्यवस्थेवर उगारलेले शस्त्रच आहे. ब्राह्मणाचे प्रसव हा जो काय त्यांचा ग्रंथ आहे त्याच्यामध्ये विशिष्ट पद्धतीने शूद्रा ते अतिशूद्रांना त्यांची नवी जाणीव व्यक्त करून देण्यासाठी वेगळी बैठक या लेखनामागे दिसते. छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा ही त्यांची लेखनकृती महाराजांची नवी ओळख महाराष्ट्राला करून देते. आपल्या अभंग सदृश रचनेला महात्मा फुले यांनी अखंड असं नाव दिलेलं आहे. महात्मा फुले यांची वैचारिक दृष्टी लक्षात घेता त्यावर पुढे वाटचाल करणारे बरेचसे लेखक आपल्याकडे झाले, ज्याच्यामध्ये कृष्णराव भालेकर, मुकुंदराव पाटील, भास्करराव जाधव, ताराबाई शिंदे, प्रबोधनकार ठाकरे आदी सत्यशोधक लेखकांचा उल्लेख आपल्याला करता येतो. शेतकरी शोषणमुक्त होऊन बळीचे राज्य निर्माण झाले पाहिजे असे त्यांना वाटत होते आणि बळीचे राज्य शेतकऱ्यांचे राज्य होते. ते स्थापन झाले म्हणजे शोषित शेतकरी समता न्यायाने जागू शकेल असं त्यांना वाटत होतं आणि शेतकऱ्याच्या शोषणाचे मूळ कारण त्यांनी शोधण्याचा प्रयत्न केला. महात्मा फुलेंनी स्त्री शिक्षणाचा आग्रह केला, तो आणि जाणीवपूर्वक धरला. शिक्षण स्त्रियांच्या मनात नवजाणीवांचे निर्माण करू पाहणारे एक महत्त्वाचे कारण आहे हे त्यांनी ओळखलं. सावित्रीबाईंनी रूढीरिवाजांच्या जाचास न जुमानता आपले शिक्षिकेचे काम केले आणि आपल्या पत्नीसच शिक्षणाचे धडे देऊन पहिली स्त्री शिक्षिका म्हणून त्यांनी उभं केलेलं दिसतं. महात्मा फुलेंनी बरेचसे प्रश्न किंवा बरेचसे चळवळीमार्फत आपले विचार मांडलेले दिसतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार केला असता 1919 पासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या राजकीय जीवनाला प्रारंभ होतो. बालवयापासूनच अस्पृश्यतेच्या जाचक अनुभवांनी त्यांचे मन पोखरून निघाले होते. त्यामुळे अस्पृश्यांच्या दारुण स्थितिगतीची त्यांना कल्पना होती. 1919 पासून 1956 पर्यंत अनेक चळवळी त्यांनी केल्या. जनता, समता, बहिष्कृत भारत, मूकनायक, प्रबुद्ध भारत अशी वेगवेगळी नियतकालिक वर्तमानपत्र त्यांनी सुरू केली. महाडचा सत्याग्रह किंवा दलितांना सार्वजनिक पाणवठ्यावर पाणी भरण्याचा हक्क मिळावा यासाठी ते आंदोलन होतं. ते एकूणच मानवी हक्कासाठी लोकांनी लढायला शिकायला पाहिजे याचं ते एक मुख्य असं प्रात्यक्षिक होतं.
स्वतंत्र मजूर पक्ष, शेड्यूल कास्ट फेडरेशन, रिपब्लिकन पक्ष अशा वेगवेगळ्या राजकीय पक्षांची त्यांनी स्थापना देखील केलेली दिसते. स्त्रियांचे कामगार स्त्री, मजूर स्त्रियांचे प्रश्न त्यांनी हिंदू कोड बिलाच्या माध्यमातून मांडलेले दिसतात. शूद्र पूर्वी कोण होते, अस्पृश्य मूळचे कोण, काँग्रेस आणि गांधींनी अस्पृश्यांसाठी काय केलं, भारतातील जाती उद्गम आणि विकास, जाती निर्मूलन, रानडे, गांधी आणि जिना, पाकिस्तानावर विचार, भगवान गौतम बुद्ध आणि त्यांचा धम्म असे वेगवेगळे ग्रंथ त्यांनी लिहिले आणि त्या ग्रंथ त्यांच्या अपार विद्वत्तेची साक्षच देतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अस्पृश्य महार कुटुंबात जन्मले. अस्पृश्यतेचा अनुभव त्यांना बालवयातच आला आणि अस्पृश्यांची स्थिती पशुपेक्षाही भयंकर होती हे त्यांनी जाणलं. आपल्या ज्ञाती बांधवांना शिक्षणाचे महत्त्व पटवून दिले, संघटनेची संघर्षाची दिशा दाखवली. शूद्रांनी आपला इतिहास कळावा म्हणून शूद्रपूर्वी कोण होते यासारखा ग्रंथ त्यांनी लिहिला. 1927मध्ये महाड येथे मनुस्मृतीचे दहन केले. हिंदू धर्माचा आचार धर्म ज्या काही वाढला होता त्याचे जे काही कठोर धर्माचे पालन केले जात होते त्याला कुठेतरी एक वेगळ्या पद्धतीची मांडणी त्यांनी तिथं करून दिली. जातीयंताच्या भूमिकेतून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1930 साली नाशिक येथे काळाराम मंदिर प्रवेशासाठी देखील सत्याग्रह आरंभिला. ज्याप्रमाणे धर्माचा आधार घेऊन आपल्या देशात दलितांचे माणूसपण नाकारले गेले त्याचप्रमाणे स्त्रियांचे माणूसपण नाकारले गेले नाही, तर त्यांनी एकंदरीत स्त्रियांच्या जे काही प्रश्न आहेत त्याच्यावर देखील लिहिलेलं पाहायला मिळतं. भारतीय समाजात स्त्रीचा दर्जा दुय्यम मानला जातो किंवा मानला जात होता पूर्वीपासूनच. तिला वंचित ठेवलं जायचं, निर्णय प्रक्रियेत तिचा सहभाग फारसा नसे. या सगळ्या गोष्टी त्यांनी सतीबंध कायदा, संमती वयाचा कायदा, पुनर्विवाह कायदा असे वेगवेगळे कायदे त्यांनी स्त्रियांच्या बाबतीत केलेले दिसतात. दलितांच्या राजकीय हक्कासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी वेगवेगळ्या चळवळी केल्या. ब्रिटिश या देशात आहे तोपर्यंत राजकीय सत्ता आमच्या हाती येणे शक्य नाही हे त्यांनी जाणलं. त्याचबरोबर भारतीय धर्मव्यवस्थेने राजकीय सत्तेचे विषम असे वाटप केले होते हे त्यांना ठाऊक होते. दलितांना हजारो वर्ष म्हणून अस्पृश्य म्हणून जगावं लागलं. या समुदाय थोडाही अपराधभाव ते हिंदूमध्ये दिसत नव्हता. तर अस्पृश्यतेच्या नावाने सुरू असलेली दलितांची मानखंडना हिंदूच्या चिंतनाचा आणि चिंतेचा विषय बनले होते. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या ह्याच्यावर त्यांनी लेखन केलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी धर्मांतराची घोषणा दिली, त्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले. देव, आत्मा, स्वर्ग, नरक ह्या कल्पित अशा कल्पना ज्या आहेत या चातुर्वर्ण्य हिंदू धर्माचे बलस्थान बौद्ध धर्मात माणूस म्हणून महत्वाचा मानला गेलेला आहे. भारतीय संविधानाची निर्मिती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे युग कार्य होते. त्या पद्धतीने त्याची कार्य देखील केलेले दिसून येतात. देश स्वतंत्र झाला त्या दिवशी पंडित नेहरूंनी बाबासाहेबांना मंत्रिमंडळात कायदेमंत्री म्हणून सामील केलेलं दिसतं. पुढे भारतीय राज्यघटना असेल ती आली, ती त्याच्यामध्ये 395 कलमे 8 परिशिष्ट असलेले भारतीय संविधान 1950 26 जानेवारीला लागू झाले. डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्यासह संविधानातील अनेक मान्यवर सदस्यांनी डॉक्टर बाबासाहेबांचे कौतुक केले.
2 वर्ष 11 महिने 18 दिवस इतका कालावधी त्यांना राज्यघटना तयार करण्यासाठी लागला होता. डॉक्टर आंबेडकरांच्या सर्व चळवळी किंवा त्या चळवळी करताना त्यांना वेळोवेळी प्रकट झालेले विचार यातून ऊर्जा घेऊन दलित साहित्य आकाराला येते. वारकरी संतांनी देखील चातुर्वर्ण्याविरुद्ध बंड पुकारलेले दिसत नाही. आधुनिक मराठी साहित्याचे बाबासाहेब व्यासंगी अभ्यास होते, असं डॉक्टर प्रल्हाद लुलेकर यांनीही स्टेटमेंट केलेलं आहे. समाजाला सामाजिक सांस्कृतिकदृष्ट्या मागे नेणारी व्यवस्था समजून घेणे, ती लोकांना समजावून सांगणे, तकलादू सामाजिक सांस्कृतिक मूल्यांना मूठमाती देणे असं बाबासाहेबांना वाटत होतं. आंबेडकरोत्तर दलित चळवळीचा विचार केला असता 1848 पर्यंत मराठवाडा निजामच्या जुलमी राजवटीखाली लढत होता. 1950मध्ये हैदराबाद संस्थानामध्ये शैक्षणिकदृष्ट्या मागासलेल्या विद्यार्थ्यांची किंवा त्या समाजाची शिक्षणाची सोय व्हावी म्हणून 1950मध्ये औरंगाबाद येथे मिलिंद महाविद्यालयाची स्थापना केली गेलेली दिसून येते. नामांतराची चळवळ 1977मध्ये सुरू झाली. कोल्हापूर येथे स्थापन झालेल्या विद्यापीठाला छत्रपती शिवाजी महाराजांचे नाव देण्यात आले. अशा बऱ्याचशा घटना त्या कालखंडात घडल्या. मिलिंद महाविद्यालयाची स्थापना होऊन दलित विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक विकासाला प्रारंभ झाला होता. 1958मध्ये औरंगाबादमध्ये विद्यापीठात शिक्षण घेणाऱ्या अनुसूचित जाती जमातीच्या विद्यार्थ्यांच्या प्रचंड संख्येत वाढ झाली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एकूणच प्रकांड पांडित्याचा सन्मान करणारे पुरोगामी महाराष्ट्रातले बडे बडे नेते एकत्र येऊन नामांतराला पाठिंबा देत होते. दरम्यान नामांतरवाद विरोधाचे रण पेटले आणि त्यावर झालेल्या वादांच्या अस्मितेचा प्रश्न झाला, तर दुसऱ्या बाजूला नामांतर विरोधकांनी हा प्रश्न मराठवाड्याच्या अस्मितेचा केला. नामांतर लढ्यामध्ये दलित सवर्णाने एकत्र येऊन नामांतराची चळवळी केलेल्या दिसून येतात. औरंगाबादच्या बैठकीमध्ये देखील वेगवेगळे निर्णय घेतलेले दिसून येतात आणि नामांतराच्या चळवळीचे लोण संबंध महाराष्ट्रावर पोहोचले. मराठवाड्यासह मुंबई, पुणे, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भातही लोण पोहोचले होते. दलित पॅन्थर ही एक संकल्पना यामध्ये पुढे आलेली दिसते. आंबेडकरोत्तर दलित चळवळीमध्ये मानाचे पान ठरलेली चळवळ म्हणून दलित पॅन्थरला ओळखलं जातं. तिची वेगवेगळी कारणं होती. रिपब्लिकन पक्षाची पिछेहाट हे त्यापैकी एक महत्त्वाचं प्रमुख कारण होतं. महाराष्ट्रात याच काळात संयुक्त महाराष्ट्र चळवळीने जोर धरला होता. कॉम्रेड डांगे, SM Joshi, Acharya Atre, Nana Patil यांच्यासह दादासाहेब गायकवाडही जनजागृतीचं कार्य करत होते. आणि यामध्ये एक गाव एक पाणी पाणवठा अशा देखील वेगवेगळ्या चळवळी सुरू झालेल्या दिसून येतात. 9 जुलै 1972 दलित पॅन्थरची स्थापना झाली. राजा ढाले, नामदेव ढसाळ, जरी पवार इतर तरुणांनी एकत्र येऊन संघटना बांधलेली दिसून येते. दलित पॅन्थरचे नेतृत्व विचार हे आक्रमक होते. दलितांच्या सामाजिक आणि सांस्कृतिक जीवनात बदल घडवू पाहणाऱ्या दलित पॅन्थरने राजकीय संदर्भातही आपली नाममुद्रा उमटवण्याचा विशिष्ट प्रयत्न केलेला दिसतो. दलित पॅन्थरने राजकीय जागृती निर्माण केली. मुंबईतील पोटनिवडणुकीत मतदानावर बहिष्कार टाकला आणि एकूणच दलित पॅन्थर आणि एकाएकी विसर्जित करू चालणार नाही असा विचार औरंगाबाद येथे भारतीय दलित पॅन्थरची स्थापना झाली.
त्यानंतर भारतीय दलित पॅन्थरने देखील नामांतराचा प्रश्न ऐरणीवर घेतला, लोकाश्रय प्राप्त झाला. दलित पॅन्थरचे योगदान जसे की राजकीय नेते मंडळी दलित विरोधी भूमिका घेऊन आपल्या भाषणातून, वृत्तपत्रांतून आगपाखड करायला लागले आणि त्याचा सगळ्यांकडून एकंदरीत पॅन्थरने कडाडून विरोध केलेला दिसतो. आंबेडकरी विचारातून घेतलेली शोषणमुक्तीसाठीची आक्रमक भूमिका, त्यांचे बलस्थान राहिलेले दिसतात. पॅन्थरच्या चळवळीचे राजा ढाले, रसाळ, जई पवार, अर्जुन डांगळे यांच्यासारखे अनेक साहित्यिक मराठी साहित्याला दिले गेले आणि साहित्याच्या व संस्कृतीच्या अवकाशात प्रचंड उलथापालथ घडवून आणले गेले. नवी भाषा, नवे अनुभव विश्व, नव्या प्रतिमा, प्रतिके, अभिव्यक्ती आणि मूल्यमापनाचे नवे दंड या पॅन्थरमधून आलेले दिसून येतात. दलित पॅन्थरमध्ये एक अरुण कांबळे वजा केले तर ढाले, ढसाळांचा वारसा पुढे नेणारा माणूस नव्हता. पॅन्थरने प्रस्थापित केलेली कार्यपद्धती आणि नामांतराचा प्रश्न घेऊन पुढे आल्यामुळे लोकांनी दलित पॅन्थर प्रति सहकार्याची भूमिका ठेवलेली आपल्याला दिसून येते.